भाऊ, आता मला सांगा की केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि बबनराव लोणीकर एकत्रित आलेले आहेत, यामुळं कोणाचे पोट दुखल असं देखील ते बोललेले.
नाही, पोट दुखण्याचा प्रश्न नाही, पण मला असं वाटतं की भविष्य काळामध्ये अं, लोकसभेचा मतदारसंघ हा याच्यामध्ये बदल होतो आणि हा बदल असा होणार आहे की जिल्हा घटक होणार आहे. परतूर, घनसावंगी वगैरे वगैरे सर्व जालन्यामध्ये येणार आहेत. कदाचित त्यामुळे हे संबंध चांगले करून घेण्याचा प्रयत्न असेल. आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना. आम्हाला अं, आनंद आहे एकत्र येतात तर काय त्यामध्ये वाईट वाटायचं काय कारण नाही, परंतु हे अगोदर झालं असतं तर बरं झालं असतं.
आता कुठंतरी आता आमदार नारायण कुचे सोबत काही युती संदर्भात काही झालं की Jalna महानगरपालिका?
हा, नाही, मी युतीचा प्रस्ताव दिलेला आहे. आता महानगरपालिकेचा उद्या काय होईल ते माहित नाही, पण आज आम्ही या ठिकाणी आलोय ते आमची अंबड महानगरपालिकेच्या अध्यक्षाच्या उमेदवार सना मुस्तकीन पटेल यांच्या प्रचाराचं कार्यालयाचं ओपनिंग आणि प्रचार सभेच्यासाठी मी अंबडमध्ये आलेलो आहे. शंभर टक्के आमची भगिनी सना ही शंभर टक्के अध्यक्षपदावर विराजमान होईल आणि चांगल्या मताने विराजमान होईल असा मला अंदाज.
बाबासाहेब इंगळे यांनी थेट आरोप केलेला की बाबा एक आमदार हिकमत उढाण यांनी माझा फॉर्म काढून मागे घेण्यात त्यांचा हात आहे म्हणून.
काही तथ्य नाही त्यांच्या बोलण्यामध्ये, त्यांची समजूत आम्ही काढू, पण असं काही झालेलं नाही.
इतरही उमेदवारांनी त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा त्यांना मुस्तकीम पटेल यांना पक्षातून बेदखल करा असं.
दोन दिवसात दोन दिवसात ते पक्षाच्या कामाला लागतील ही जबाबदारी मी स्वीकारतो.
भाऊ, कोणते मुद्दे
मुस्तकीम पटेल सहित किती उमेदवार निवडून येतील?
हे बघा, आम्ही या ठिकाणी उमेदवार उभा केले अध्यक्षपदाचा एक आणि एकंदर उमेदवार आपले पंधरा उमेदवार आमचे या ठिकाणी, हे धरून हे धरून सोळा पंधरा उमेदवार आमचे या ठिकाणी उभा आहेत. आणि मला असं वाटतं की अध्यक्षपदावरचा आमचा तर शंभर टक्के दावा आहे, निवडून येणार आहे. आणि आम्हाला तर वाटतं की पंधराशे पंधरा आमचे निवडून आले पाहिजेत. बघा, लोक कोणाच्या हातामध्ये बागडोर देतात, परंतु निश्चितपणे मला खात्री आहे की अंबडमध्ये बदलाची हवा सुरू झालेली आहे.
भाऊ, कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक लढवल्या जाईल, काय सांगणार आहे?
नगरपालिकेचे मुद्दे वॉटर, गटर, मीटर या तीन तीन मुद्द्याच्या पलीकडे काही नसतं. त्यामुळे वॉटर, गटर, मीटर हे तीन मुद्दे घेऊन आम्ही लोकांसमोर जाऊ. आणि आमचे सर्व तरुण सहकारी उभा आहेत आणि गरीब आहेत, निष्ठावंत आहेत आणि माननीय शिंदे साहेबांवरती विश्वास ठेवणार आहेत. त्यामुळे विजय आमचाच होणार आहे.